करावे लागते अगणित पुण्य, तेव्हा सापडतात संत चरण. संत श्रेष्ठ देवाहून याविषयी शंका नसे. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhvami चॅनलमध्ये. माझ्या जीवनातील एक खास दिवस तो म्हणजे संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन. तो मी कसा साजरा करते ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक सुंदरसं मंदिर आमच्या इथे आहे गजानन महाराजांचं, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्याच्या नंतर आम्ही सर्वात अगोदर श्रीच्या दर्शनासाठी गेलो. तर तर यावर्षी गजानन महाराज यांचा प्रगट दिन रविवारी आल्यामुळे सकाळपासूनच खूप गर्दी होती. खूप लवकर गेलो होतो सकाळी, तरीसुद्धा मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी होती. हजारो भक्त मंदिरामध्ये इथे येत असतात आणि मंदिरामध्ये अतिशय उत्तम तयारी केलेली आहे. कारण प्रत्येक जिथे कुठे गजानन महाराज यांचं मंदिर आहे ते खूप सुंदर बनवले आहेत आणि त्यासोबतच तिथे तयारी देखील खूप छान केली जाते आणि अनेक सेवेकरी सेवा देत असतात प्रगट दिनाच्या दिवशी. तर त्यामुळे इथे देखील तशी सोय होती आणि कुठे कुठल्याही मंदिरामध्ये गजानन महाराजांच्या खूप सुंदर तयारी केलेली असते. त्यानंतर दर्शन झाल्याच्यानंतर आम्ही घरी आल्याच्यानंतर आमची घरातल्या पूजेची तयारी केली. तर या आमच्या घरातील पूजा दरवर्षी आम्ही मांडतो आणि या पद्धतीने आम्ही गजानन महाराजांची पूजा केल्याच्यानंतर आरती केल्याच्यानंतर म्हणजे महाप्रसाद हा एकाच बाजूला तयार चालू असतो आणि आमची पूजेची तयारी एका साईडला चालू असते. पद्धतीने पूजेची मांडणी झाल्याच्यानंतर आरती करतो आणि आरती झाल्याच्यानंतर श्रींना नैवेद्य दाखवल्यानंतर महाप्रसादाचा वाटप सुरू होतो. आम्ही दरवर्षी प्रगट दिन साजरा करतो, अत्यंत आनंदाने प्रगट दिन साजरा करतो. म्हणजे आपण कोणीच काही करत नाही, ती सर्व श्रींचीच इच्छा असते. आम्ही आमच्या मनामध्ये देखील विचार केला नव्हता की आम्ही अशा पद्धतीने महाराजांचा प्रगट दिन साजरा करू, अशा पद्धतीने भंडाऱ्याचं भंडारा होईल आणि महाप्रसादाचं वाटप होईल. परंतु ही सर्व श्रींचीच इच्छा आहे की त्यांनी आम्हाला त्यासाठी योजलं आहे आणि याबद्दल आम्ही त्यांचा खूप आभारी आहोत. तर प्रत्येक गजानन भक्तांना गजानन महाराज ही प्रचिती दिल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक गजानन भक्तांना ज्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला आहे त्या प्रत्येकाला ते त्या विश्वासाला ते खरे उतरतात, त्या प्रत्येकाला ते सांभाळतात. जे जे गजानन भक्त आहेत त्यांना त्यांना गजानन महाराजांनी अनुभव दिलेला आहे. प्रत्येकाला प्रचिती आली आहे की महाराज आपल्या भक्तांना रात्रंदिवस सांभाळतात. एकदा जरी आपण त्यांना आवाज दिला तर ते आपल्या भक्तांना सांभाळतात, तिथे ते प्रगट होतात, असा भक्तांचा अनुभव आहे आणि प्रत्येकाला तसा अनुभव आला आहे. जे जे गजानन भक्त आहेत त्यांना त्यांना महाराजांनी प्रचिती दिलेली आहे, त्यांना त्यांना अनुभव आला आहे की महाराज हे रात्रंदिवस आपल्या पाठीशी आहेत. त्यामुळे गजानन महाराज की जय. महाराज हे भक्त वत्सल आहेत, त्यामुळे वर्षातून एकदा तरी तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण नक्की करा. तुमच्याच्याने रोज शक्य नाही झालं तर वर्षातून एकदा तरी तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण नक्की करा आणि महाराजांच्या दर्शनासाठी शेगावला नक्की जा. विश्वास ठेवून बघा, तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. श्री गजानन जय गजानन, गणगण गणात बोते.